या सगळ्या कपोत कपोलकल्पित गोष्टी आहेत मला असं वाटतं. आता काय ज्याच्या मनात येईल ते तो बोलत राहतो रोज. मला असं वाटतं की यांनी कोण कोणाबरोबर जाणार आहे भाजपबरोबर, पण तुम्ही तुमचा पक्ष सांभाळून ठेवा. आज पवार साहेबाबरोबर जे दोन पाच सात दहा लोक आहेत ते त्यांनी सांभाळावे, शिवसेनेबरोबर चार पाच लोक राहिले शिल्लक ते त्यांनी सांभाळावे. आता कालही आपण पाहिलं जे जवळचे लोक होते ते सुद्धा आता शिंदे गटामध्ये एकनाथजींबरोबर आलेले आहेत उद्धव ठाकरेंकडून. आणि म्हणून मला असं म्हणणं आहे की तुम्ही आमच्याकडे बघण्यापेक्षा कोण कुठे जाईल कोण कुठे राहील त्यापेक्षा तर तुमच्याकडे शिल्लक सेना जी आहे, शिल्लक राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे तुमची पवार साहेबांची, ती त्यांनी सांभाळावी. ती सांभाळली तरी भरपूर आहे, अन्यथा शेवटपर्यंत निवडणुकाचं तिकीट भरण्यापर्यंत तुमच्याकडे कोण राहील हाही प्रश्न सगळ्या महाराष्ट्राला पडलेला आहे.
तुम्ही ज्या पद्धतीने सांगतायत की काही लोक संपर्कात आहेत, कुठले कुठले काँग्रेसचे नेते? कारण की ज्या पद्धतीने अशोक चव्हाण आले त्या पद्धतीने आणखी काही नेते,
नाही, मी सांगितलं की मागच्या वेळेला मी म्हटलं तर मोठा भूकंप होईल, देवराजी आलेत, एकनाथजी बरोबर गेलेत, अशोकजी चव्हाण सगळ्यात मोठे आज नेते काँग्रेसचे आहेत, ते सुद्धा आमच्याबरोबर त्या ठिकाणी आहेत. आज वळवी सकाळी माझ्याकडे या ठिकाणी येऊन गेले आहेत, पाच सहा दिवसापूर्वी माझी त्यांची फोनवर चर्चा झालेली होती. आज ते बावनकुळे साहेबांनाही भेटले, उद्या त्यांचा प्रवेश होतोय. अजूनही नेते आहेत आज जे मोठ्या मोठ्याने बोलतायत ना ते बघा सुद्धा उद्या काय होईल. मी सगळ्यांची नावं घेणार नाही, पण आज जे मोठ्याने बोलतायत, आमच्यावर टीका करतायत, ते सुद्धा उद्या इकडे येऊन बसले तर तुम्हाला आश्चर्य वाटायला नको. पण मी आज मुद्दामून त्यांची नावं या ठिकाणी जाहीर करणार नाही.
म्हणजे त्या स्टेजवरचे आजची लोक इथे दिसतील.
नाही, नंदूर नंदुरबारमध्ये येताच राहुल गांधी, तुम्ही आता वळवींचं उदाहरण दिलं, शिवाजी पार्कमध्ये सभा होतात, त्यामुळे मुंबईत सुद्धा काँग्रेसला धक्के बसणार आहेत का?
तर मी ते सांगितलं, नंदुरबारला त्यांची यात्रेची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. त्यावेळेला पद्माकर वळवींसारखे दिग्गज नेते काँग्रेसचे या ठिकाणी भाजपत आलेले आहेत आणि जोपर्यंत यात्रा शिवाजी पार्कपर्यंत येईल मुंबईमध्ये तोपर्यंत अनेक धक्के हे काँग्रेसला त्या ठिकाणी बसतील. अनेक दिग्गज नेते हे काँग्रेसमधून भाजपमध्ये त्या ठिकाणी प्रवेश करताना आपल्याला बघायला मिळतील.
आता राहुल गांधी सभा घेतात आणि सभेला उद्धव ठाकरे देखील उपस्थित राहणार आहेत.
बघा केवढं दुर्दैव आहे की ज्या शिवाजी पार्कवर अनेक सभा बाळासाहेब ठाकरेंनी गाजवल्या, गर्दीचं रेकॉर्ड त्या ठिकाणी केलं आणि त्या ठिकाणी आज राहुल गांधी येणार आहेत. आणि ते ठीक आहे, पण त्या पुढे जाऊन की उद्धवजी त्या सभेला हजर राहणार आहेत, आपल्या आप मी तर आपल्याकडूनच ऐकलेलं आहे आणि ते जातील त्या ठिकाणी, कारण त्यांचं प्रेम आहे आता सध्या काँग्रेसवर. पण मला आठवतं की बाळासाहेबांनी एकदा म्हटलं होतं की ज्या वेळेला मला काँग्रेसबरोबर जाण्याची वेळ येईल त्यावेळेला मी माझ्या पक्षाचं दुकान बंद करेल, हे त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं होतं. पण मला असं वाटतं बाळासाहेब असताना त्यांनी तर हे स्वप्न पूर्ण तर पूर्ण होऊ दिलं नाही किंवा हे सत्यामध्ये उतरू दिलं नाही. पण आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी नाहीत, पण उद्धवजींनी मात्र सगळं ते दुकान बंद केलं आणि आता ते काँग्रेसमध्ये जाऊन बसलेत, मला असं म्हणायला काही हरकत नाही. आणि आज खरं आहे की ज्या बाळासाहेबांनी आयुष्यभर काँग्रेसला शिव्या दिल्यात, शिव्या म्हटल्यापेक्षा त्यांच्या भाषेमध्ये जे त्यांनी टोकाची भूमिका त्यांच्या विरोधामध्ये घेतली, कट्टर हिंदुत्वाचं समर्थन केलं आणि त्या काँग्रेसबरोबर आज उद्धवजी सत्ता स्थापना त्यांनी केली, औट घटकेचे राजा ते त्या मुख्यमंत्री झालेत आणि त्यातून काय मिळालं त्यांना? तर त्यांनी पक्ष सगळा संपवून टाकलेला आहे, स्वतःला संपवून घेतलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता राहुल गांधी येऊ द्या, उद्धवजी जाऊ द्या का कोणाला अजून पवारसाहेबांना जाऊ द्या, यामुळे राज्यामध्ये किंवा लोकसभेच्या निकालावर कुठलाही फरक पडणार नाही. लोकांचा विश्वास मोदीजींवर आहे, भारतीय जनता पक्षावर आहे आणि म्हणून एक चांगला निकाल, मोठा निकाल या ठिकाणी महाराष्ट्रातून लोकसभेला या ठिकाणी मिळेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.